नाशिकच्या राजकारणात मोठा स्फोट. जिथे कधी शिवसेनेचा भगवा अभिमानाने उभा होता, आज तिथे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला जबरदस्त धक्का बसलाय. 43 वर्षाचा शिवसैनिक, पक्षासाठी आयुष्य घालवलेला नेता आणि अचानक भाजपात प्रवेश. हा फक्त पक्षप्रवेश नाही, हा आहे नाशिकच्या राजकारणातला मोठा स्फोट. नमस्कार मंडळी, मी पूजा आगळे आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. नाशिकच्या राजकारणात खळबळ उडवणारी घटना घडलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी नाशिक हा नेहमीच महत्वाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून तिकीट वाटप, स्थानिक नेत्यांकडे दुर्लक्ष आणि पक्षातील संवाद तुटले असल्याची कुजबूज समोर आली आणि त्याच कुजबुजीचं रूपांतर आज उघड्या बंडात झालंय. पण बंड की हाकलपट्टी? कारण पक्षविरोधी कारवायांबद्दल नाशिक शिवसेनेचे विनायक पांडे आणि Yatin वाघ यांची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून शिवसेनेतून हाकलपट्टी करण्यात येत आहे. जय महाराष्ट्र अशा शब्दात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली. विनायक पांडे शिवसेनेचे माजी महापौर आणि शिवसेनेचे जुने निष्ठावंत आणि संघटन मजबूत करणारे नेते. 43 वर्षे शिवसेनेत काम केलं. नाशिकमधील शिवसैनिकांना जोडून ठेवणारा दुवा म्हणजे विनायक पांडे आणि अनेक निवडणुकांमध्ये पक्षासाठी पडद्यामागे झटणारा चेहरा म्हणजे विनायक पांडे. पण आज तेच विनायक पांडे म्हणतात, मागच्या निवडणुकीत माझ्या मुलाचं तिकीट कापलं गेलं, आता पुन्हा तीच परिस्थिती आहे. संघटनासाठी झटलो पण न्याय मिळाला नाही. ही केवळ वैयक्तिक नाराजी आहे का, की उद्धव ठाकरे गटात खोलवर पसरलेली अस्वस्थता? विनायक पांडे एकटेच नाहीत, त्यांच्यासोबत Yatin वाघ, मनसेचे दिनकर पाटील आणि इतर माजी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसेतील नेते हे सगळे भाजपामध्ये दाखल झाले आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत ऑपरेशन लोटस यशस्वी झाल्याचं दिसत आहे. भाजपासाठी हा मोठा राजकीय बोनस मानला जातोय, कारण नाशिकमध्ये भाजपा आधीच मजबूत आहे आणि आता विरोधी पक्षातील अनुभवी चेहरे भाजपाकडे वळत आहेत. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते ती बीजेपीच्या इंटरनल क्लॅशची. भाजपात प्रवेश झाला पण सर्व भाजप नेते आनंदी होते का? तर असं बिलकुल नाही. नाशिकच्या भाजप आमदार आणि महत्वाच्या नेत्या देवयानी फरांदे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. त्यांनी थेट आरोप केला की पक्षप्रवेशाबाबत मला कोणतीही कल्पना दिली गेली नाही, स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि एवढं बोलताना त्यांना आपले अश्रू अनावर झाले, डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. यामुळे भाजप कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांचा रोष, घोषणाबाजी आणि अंतर्गत वाद उफाळून आला. म्हणजेच काय, एकीकडे भाजपचं इन्कमिंग मजबूत होत असताना दुसरीकडे स्वतःच्याच घरात अस्वस्थता निर्माण होते. आगामी महापालिका निवडणुका नाशिकमध्ये अतिशय चुरशीच्या होणार आहेत. उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का तर भाजपासाठी संधी, पण जोखीमही तेवढीच आहे. विरोधकांसाठी नवीन रणनीतीची वेळ आहे, कारण आजचा पक्षप्रवेश उद्याच्या निवडणुकीत मतांमध्ये खूप मोठा बदल घडवू शकतो. यावर तुमचं मत काय? विनायक पांडेंचा निर्णय योग्य की चुकीचा? भाजपाची रणनीती यशस्वी ठरेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.